नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी जवळपास 3 चमचे तूप ओतून घेतलेलं आहे. बघा, आता हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपलं तूप आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी हे दालचिनीचे 2 तुकडे टाकून घेतले. त्याचबरोबर हे तमालपत्राचे पण 2-3 पानं टाकून घेतले. हिरवी विलायची टाकली, मसाला विलायची टाकली, असे खडे मसाले मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये हे बारीक चिरलेले कांदे मी घालून घेत आहे. पहा, हा कांदा आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने हे कांदा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे अद्रकची पेस्ट टाकून घेतली. हे अद्रकची पेस्ट याच्यामध्ये घालून घेतली आणि त्याला पण थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर मी हे धने पावडर घेतली, गरम मसाला घेतला आणि लाल तिखट घेतलं. हे पण सगळं मी याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला आपला तयार करून घ्यायचा. आता आपली भाजी अशी वेगळे वेगळे शीत होऊ नये म्हणून मी 1 चमचा बेसन पीठ टाकून त्याला थोडं तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. आपली भाजी बेसनामुळं एकजीव होते, असे कण वेगळे वेगळे दिसत नाहीत, होत नाहीत. आता हे सगळं बेसन आपल्याला ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. तर हे पाणी टाकल्यानंतर थोडं शिजवून घ्यायचं. बघा, आपली भाजी एकजीव झाल्यासारखी वाटते ना, असं शितडल्यासारखं वाटत नाही, वेगळे वेगळे शीत झाल्यासारखे वाटत नाही भाजी. त्यामुळं थोडंसं बेसनचं पीठ आपण त्याला टाकलं पाहिजे. आता थोडंसं मी पाणी वाढवून घेते. तुम्हाला किती पाणी पाहिजे, ह्या भाजीला जास्त पाणी चालत नाही, थोडंसं असं म्हणजे घट्टच रस्सा लागतो. बघा, अशा पद्धतीचा आपला हा रस्सा झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेते आणि याला थोडंसं हलवून घेते. बघा, कलर किती छान आलेला आहे पहा.
आता उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे पनीरचे काप करून ठेवले होते. पनीरचे काप मी याच्यामध्ये घालून घेते. हे पनीर मी घरीच केलेलं आहे. आता हे पनीर याच्यामध्ये घालून घ्यायचं, हे सगळं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने ही भाजी आपली झालेली आहे. जशी दिसायला छान दिसते तशीच खायला सुद्धा फारच छान झालेली होती. बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.